नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. दरवर्षी जन्माष्टमी हा सण देशभरात भगवान श्रीकृष्णाची जयंती म्हणून साजरा केला जातो. यासोबतच भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या आनंदात Dahi hundi चा सणही साजरा केला जातो. हा सण विशेषतः गुजरात, महाराष्ट्र आणि गोव्यात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. Dahi hundi ही एक प्रसिद्ध क्रीडा स्पर्धा आहे, ज्यामध्ये लोक मोठमोठ्या उत्साहाने सहभागी होतात. Dahi hundi चा सण कृष्ण जन्माष्टमीच्या एका दिवसानंतर म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या नवव्या तिथीला साजरा केला जातो. यावर्षी कृष्ण जन्माष्टमी सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. अशा स्थितीत मंगळवार सत्तावीस ऑगस्ट रोजी Dahi hundi चा सण साजरा होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील अष्टमी तिथीच्या मध्यरात्री देवकीच्या पोटी भगवान विष्णूंचे रूप असलेल्या भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस संपूर्ण भारताने कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. असेही मानले जाते की भगवान श्रीकृष्णाला लोणी खूप आवडते, म्हणूनच ते त्यांच्या मित्रांसह वर चढायचे आणि लोणी दही भरलेले भांडे शोधायचे. त्यामुळेच कान्हाजींना माखनचोर असेही म्हटले जाते. अशा परिस्थितीत भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या कारनाम्यांचे स्मरण करून देशभरातील विविध राज्यांमध्ये Dahi hundi चा सण साजरा केला जातो. मुख्यतः गुजरात, गोवा आणि महाराष्ट्रात Dahi hundi अधिक प्रचलित आहे. या दिवशी Dahi hundi स्पर्धा देखील येथे आयोजित केल्या जातात, ज्यामध्ये अनेक लोक केवळ सहभागी होण्यासाठीच नव्हे तर दर्शक म्हणून देखील येतात. या दिवशी मातीच्या हंडीत दही भरून उंच ठिकाणी टांगले जाते. यानंतर पुरुष किंवा स्त्रियांचा एक समूह, ज्याला गोविंदा म्हणतात, मानवी पिरॅमिड तयार करतात. या मानवी पिरॅमिडवर चढून एक गोविंदा नारळाच्या साहाय्याने हंडी फोडतो. अशा प्रकारे Dahi hundi साजरी केली जाते. यावेळेला सर्व बालगोपाळ मोठा गलका करून गोविंदा आला रे आला अशा मोठ्यांदा घोषणा देतात.
हलके हलके जोजवा कृष्णाचा पाळणा, हलके हलके जोजवा कृष्णाचा पाळणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. जाई जुई शेवंती केली फुलांची शय्या जाई जुई शेवंती केली फुलांची शय्या यावरी झोपला माझा कृष्ण कन्हैया यावरी झोपला माझा कृष्ण कन्हैया. कृष्णा पुढे वाटे मला स्वर्ग हा ठेंगणा कृष्णा पुढे वाटे मला स्वर्ग हा ठेंगणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा हो हलके हलके जोजवा जोजवा. सावळी मूर्ती हो देवाची सुंदर सावळी मूर्ती हो देवाची सुंदर मोरतुरा मखमली कासे पीतांबर मोरतुरा मखमली कासे पीतांबर रूप देखणे देवाचे बोलविती लोचना रूप देखणे देवाचे भुलविती लोचना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. नवरत्नांनी सजला हो पाळणा देवाचा नवरत्नांनी सजला हो पाळणा देवाचा. ऋषी मुनी ही गजर करती कृष्णाच्या नामाचा ऋषी मुनी ही गजर करती कृष्णाच्या नामाचा. गाई यशोदा अंगाई तुजला रे मोहना गाई यशोदा अंगाई तुजला रे मोहना.
पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा हो हलके हलके जोजवा कृष्णाचा पाळणा पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा.
श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि Dahi hundi च्या सर्व कृष्ण भक्तांना हार्दिक मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.